नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी आणि चमत्कारी घरगुती उपाय शेअर करणार आहे, जो प्राचीन पारंपरिक औषधांवर आणि व्यापक अनुभवांवर आधारित आहे. हा घरगुती उपाय विशेषतः ज्यांना हाडांचं दुखणं, कडकपणा, जडपणा किंवा सतत सांधेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. ही पद्धत हळूहळू या समस्या दूर करण्यास मदत करते आणि शरीराला पूर्वीचा हलकेपणा आणि चैतन्य परत आणते. जरी मी यापूर्वी विविध आरोग्य संबंधित आजार आणि समस्यांवर व्हिडिओ बनवले आहेत, प्रत्येक आजाराचे तपशीलवार वर्णन केले आहे आणि त्यांच्यासाठी असंख्य आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय शेअर केले आहेत. तथापि मी आज तुम्हाला सादर करणार असलेला घरगुती उपाय इतर कोणत्याही उपायापेक्षा अधिक सोपा आणि अधिक प्रभावी आहे. तो इतका सोपा आहे की कोणीही जास्त प्रयत्न किंवा वेळेशिवाय तो लवकर तयार करू शकता. या उपायाबद्दल सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे त्यासाठी फक्त दोन घटक लागतात. हे दोन्ही घटक इतके सामान्य आहेत की तुमच्या स्वयंपाकघरात ते आधीच असतील किंवा जवळच्या किराणा दुकानामधून किंवा जनरल स्टोअरमधून काही मिनिटांमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. रेसिपी देखील खूप सोपी आहे. तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी निवडली तरीही हे दिवसाच्या कोणत्याही वेळी काम करतं आणि ते लगेच बनवता येतं. पण मंडळी, येथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे. जर तुम्ही मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी काळजीपूर्वक ऐकल्या, प्रत्येक ओळ समजून घेतली आणि घाई न करता ती तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये अंमलात आणली तरच तुम्हाला या रेसिपीचे पूर्ण फायदे मिळतील. आता कल्पना करा की तुमचे खांदे सतत जड वाटत असतील, जणू काही तिथे वजन आहे. जर तुम्हाला अधूनमधून टोचणे किंवा वेदना होत असतील, तुमच्या गुडघ्यांमध्ये सुई टोचण्यासारखी भावना किंवा चालताना जळजळ होत असेल, जर तुम्हाला तुमच्या हाताच्या किंवा पायांच्या सांध्यांमध्ये सतत वेदना आणि कडकपणा येत असेल आणि तुमचे स्नायू सतत ताणलेले, घट्ट किंवा ताणलेले वाटत असतील तर माझ्यावर विश्वास ठेवा, हा घरगुती उपाय तुमच्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही. विशेषतः जेव्हा तुम्ही पायऱ्या चढता किंवा चालायला सुरुवात करता आणि वेदना किंवा अस्वस्थता वाढते तेव्हा तुम्ही हे घरगुती उपाय नक्कीच करून पहा. मंडळी, जेव्हा जेव्हा आपल्या शरीरामध्ये दोन हाडे एकत्र येतात तेव्हा एक सांधा तयार होतो. त्या सांध्यामध्ये एक मऊ थर असतो जो उशी म्हणून काम करतो. सामान्य भाषेत त्याला उशीच म्हटलं जातं, परंतु वैद्यकीय भाषेमध्ये त्याला उपास्थी म्हणतात. हे दोन्ही हाडांना एकमेकांवर घासण्यापासून रोखतं आणि हालचाल सुलभ करतं. तथापि वयानुसार शरीर आतून कमकुवत होतं आणि हे कूर्चा हळूहळू झिजतं. कधीकधी हा थर पूर्णपणे झिजतो. जेव्हा हा उशीसारखा थर निघून जातो तेव्हा दोन्ही हाडे थेट आदळतात, ज्यामुळे गुडघे, खांदे किंवा इतर कोणत्याही सांध्यांमध्ये तीव्र वेदना, सूज आणि अस्वस्थता येते. बरेच लोक त्यांच्या गुडघ्यांमध्ये पिन अँड नीड्सची भावना, त्यांच्या खांद्यामध्ये कडकपणा आणि बोटे सहजपणे वाकण्यास त्रास होत असल्याचं सांगतात. तुम्ही वृद्धांना अशी तक्रार करताना ऐकलं असेलही की ते आता पायऱ्या चढू शकत नाही, त्यांचे बोटे मुठी बनवू शकत नाही आणि उठून चालताना त्यांच्या पायांमध्ये तीव्र वेदना होतात. या सर्व गोष्टी स्पष्टपणे दर्शवितात की त्यांच्या सांध्यांतील कूर्चा एकतर खूप पातळ झाला आहे, म्हणजे उशी एकतर खूप पातळ झाली आहे किंवा पूर्णपणे झिजली आहे. मी ज्या उपायाबद्दल सांगणार आहे त्याबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते शरीरामध्ये उशी पुन्हा तयार करण्यास मदत करतं, जुन्या खराब झालेल्या सांध्यांची स्थिती सुधारतं आणि हाडे पुन्हा लवचिक आणि मजबूत बनवतं. मी आधी सांगितल्याप्रमाणे हा उपाय करण्यासाठी फक्त 2 घटकांची आवश्यकता आहे, पण ते कसे मिसळायचे, ते कसे तयार करायचे आणि ते कसे वापरायचे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुम्हाला काळजीपूर्वक ऐकण्याची विनंती करते. ते पूर्णपणे समजून घ्या आणि तुमच्या जीवनात याचा अवलंब करून त्याचा फायदा नक्की घ्या. म्हणून प्रथम तुम्हाला स्वच्छ आणि पूर्णपणे कोरडी काचेची बाटली घेणं आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही बाटली कधीही प्लास्टिकची नसावी, ती फक्त काचेची असावी. कारण जेव्हा आपण कोणतंही तेल, विशेषतः पारंपरिक किंवा आयुर्वेदिक उपायांमध्ये वापरलं जाणारं तेल प्लास्टिकच्या बाटलीमध्ये साठवतो, तेव्हा प्लास्टिकमधील रसायने हळूहळू तेलाची गुणवत्ता खराब करतात आणि त्याची प्रभावितता कमी करतात. जर तुमच्याकडे आधीच घरी मोहरीचं तेल असेल तर तुम्ही ते वापरू शकता. तथापि जर तुम्हाला ही कृती अधिक प्रभावी हवी असेल तर मी मोहरीच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरण्याची शिफारस तुम्हाला करते. तिळाचं तेल पूर्णपणे नैसर्गिक आणि शुद्ध आहे. शतकानुशतके सर्व प्रकारच्या वेदनांवर एक शक्तिशाली उपाय मानलं जातं. आयुर्वेदामध्ये तिळाचं तेल सर्वात श्रेष्ठ आणि प्रभावी मानलं जातं. प्राचीन धार्मिक आणि आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये देखील असं म्हटलं आहे की तेल हा शब्द प्रत्यक्षात तीळ या शब्दापासून आला आहे आणि सर्व तेले नंतर तयार केली गेली आहेत. प्रसिद्ध आयुर्वेदिक ग्रंथ अष्टांग हृदयममध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की जो व्यक्ती दररोज संपूर्ण शरीरावरती तिळाच्या तेलाने हाताने मालिश करतो, हलक्या हाताने मालिश करतो, तो आयुष्यभर गुडघेदुखी, सांधे कडक होणे आणि शरीराच्या कोणत्याही भागामध्ये वेदनांपासून मुक्त राहील. म्हणून मंडळी, जलद किंवा खोल परिणामांसाठी मी या घरगुती उपायामध्ये मोहरीच्या तेलाऐवजी तिळाचं तेल वापरण्याची शिफारस करते. मंडळी, हा प्रभावी उपाय पूर्णपणे तयार करण्यासाठी आपल्याला आणखी एक अतिशय महत्त्वाचा आणि शक्तिशाली घटक आवश्यक आहे, तो म्हणजे कापूर. कापूर हे नाव जवळजवळ प्रत्येक घरात परिचित आहे. प्रार्थना, आरत्या आणि धार्मिक कार्यामध्ये याचा वापर केला जातो. पण मंडळी, कापुराचा वापर केवळ पूजेपुरता मर्यादित नाही. आजकाल लोक श्वास घेण्यास त्रास होत असताना बंद झालेलं नाक साफ करण्यासाठी आणि शरीरामध्ये ऑक्सिजनची पातळी राखण्यासाठी कापूरचा वापर करत आहेत. कापुराबद्दल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते आपल्या श्वासोच्छ्वासाची क्षमता नाटकीयरित्या सुधारतं आणि आपल्या फुफ्फुसांना बळकटी देतं, ज्यामुळे शरीर ताजंतवानं आणि उत्साही राहतं. तथापि या घरगुती उपायामध्ये आपण केवळ सांध्यांतील वेदना, सूज आणि कडकपणा कमी करण्यासाठी कापूर वापरू, ज्यामुळे हाडांच्या समस्यांवर खोलवर आराम मिळतो. आता तुम्हाला फक्त कापूरचे 2 छोटे तुकडे घ्यायचे आहेत आणि ते एका मुसळ किंवा मजबूत वस्तूंमध्ये बारीक पावडरमध्ये बदलेपर्यंत हळुवारपणे कुस्करून घ्यायचे आहेत. कोणतीही खडबडीत तुकडे शिल्लक राहणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. आता तयार पावडर त्यात स्वच्छ कोरड्या आणि काचेच्या बाटलीमध्ये घालायचे आहे, ज्यामध्ये तिळाचं तेल असतं. झाकण घट्ट बंद करायचं आहे आणि बाटली काही मिनिटांसाठी हलक्या हाताने हलवून घ्यायची आहे, जेणेकरून कापूर पावडर आणि तेल पूर्णपणे मिसळलं जाईल, जेणेकरून एक समान मिश्रण तयार होईल. आता तयार केलेलं तेल कमीत कमी 1 तासासाठी तेजस्वी सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर उन्हाळा असेल तर हे सोपं होईल, कारण सूर्याची किरणे अधिक तीव्र आणि प्रभावी असतात. तथापि जर हिवाळा असेल आणि आकाश जर ढगाळ असेल आणि सूर्य कमी असेल तर हे थोडं अधिक आव्हानात्मक असू शकतं. अशा परिस्थितीमध्ये ज्या दिवशी सूर्य बाटलीवर थेट पडतो त्या दिवशी तेल सूर्यप्रकाशामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. 1 तासाच्या संपर्कानंतर तेल पूर्णपणे प्रभावी आणि तयार होतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त आणि दीर्घकालीन परिणामांसाठी हे तेल कधी कसे वापरायचे हे समजून घेणं. हे तेल लावण्याची सर्वोत्तम वेळ सकाळी किंवा दिवसा आहे. संध्याकाळनंतर किंवा झोपण्यापूर्वी ते लावू नका, कारण त्यावेळी शरीराचं तापमान कमी होतं आणि त्याचा परिणाम कमी खोलवर असतो. जेव्हा तुम्ही हे तेल लावणार असाल तेव्हा दोन्ही तळहातांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये घ्या आणि त्यांना हळुवारपणे घासून घ्या. जेव्हा तुम्हाला तुमच्या तळहातांमध्ये थोडीशी उष्णता जाणवते तेव्हा वेदना, सूज किंवा कडकपणा जाणवणाऱ्या भागात तेल लावण्यास सुरुवात करा. तुम्ही हे तेल तुमच्या गुडघ्यांना, खांद्यांना, कमरेला, पाठीला किंवा कोणत्याही सांध्यांना लावू शकता. लक्षात ठेवा की हळुवारपणे मालिश करा, जबरदस्तीने नाही. आणि हे तेल खोलवर जातं आणि त्याचे परिणाम दाखवू लागतं. ते तयार करणं जितकं सोपं असेल तितकंच त्याचे परिणाम खोलवर आणि अधिक टिकाऊ असतील. या तेलाचे दीर्घकालीन परिणाम सुनिश्चित करण्यासाठी दररोज किमान अर्ध्या तास बाटली सूर्यप्रकाशामध्ये ठेवणं आवश्यक आहे. अर्धा तास संपल्यानंतर बाटली घरात परत घ्या. तेल सूर्याच्या किरणांमधून ऊर्जा शोषून घेत असल्याने ते सूर्य उपचाराचे गुणधर्म प्राप्त करतं. यामुळे त्याचे औषधी गुणधर्म आणखी वाढतात, ज्यामुळे ते शरीरामध्ये जलद काम करू शकतं. जर तुम्हाला जुनाट आणि दीर्घकालीन वेदना दूर करायच्या असतील तर तुम्हाला काही इतर महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. उदाहरणार्थ, झोपण्यापूर्वी कधीही दही, लस्सी किंवा आंबट कधीही खाऊ नका, काहीही खाऊ नका आंबट. या व्यतिरिक्त राजमा, वाटाणे बटाटे, फुलकोबी आणि पांढरा तांदूळ यांसारखे पदार्थ कमी करण्याचा प्रयत्न करा, कारण हे सर्व शरीरामध्ये वात घटक वाढवतात. जेव्हा वात वाढतो तेव्हा सांध्यांतील नैसर्गिक ओलावा सुकू लागतो आणि हाडांमधील उशी म्हणून काम करणारा भाग जो आहे तो कमकुवत होतो आणि हळूहळू क्षीण होऊ लागतो. म्हणून वात वाढवणाऱ्या पदार्थांपासून दूर राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही सोप्या घरगुती उपाय देखील आहेत जे तुम्हाला शरीरातून अतिरिक्त वात किंवा हवा काढून टाकण्यास मदत करू शकता. त्यापैकी एक सर्वात प्रभावी म्हणजे मेथीचे दाणे. तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथीचे दाणे पाण्यात भिजवावेत. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर भिजवलेल्या बिया रिकाम्या पोटी पूर्णपणे चावून घ्याव्यात. शरीरातील अतिरिक्त वायू, सूज आणि जडपणा काढून टाकण्यासाठी, दीर्घकालीन सांधे आरोग्य राखण्यासाठी ही पद्धत खूप प्रभावी आहे. आणखी एक साधे पण शक्तिशाली योग आसन म्हणजे पवनमुक्त आसन. जर तुम्ही हे आसन दिवसातून एक किंवा दोनदा हळुवारपणे केलं तर शरीरामध्ये साचलेली अतिरिक्त हवा बाहेर पडते, पोट हलकं वाटतं आणि सांधेदुखी हळूहळू कमी होते. मंडळी, या अनोख्या आणि प्रभावी घरगुती उपायामध्ये मी फक्त 3 घटक वापरले, तिळाचं तेल, कापूर आणि मेथीचे दाणे. जर तुम्ही या 3 घटकांचं वर्णन केल्याप्रमाणे अचूक पालन केलं आणि त्यांचा दररोज नियमितपणे सराव केला तर तुम्ही तुमच्या शरीरातील सर्वात जुनाट, हट्टी आणि दीर्घकालीन वेदना देखील पूर्णपणे काढून टाकू शकता आणि निरोगी, उत्साही आणि वेदनारहित जीवन जगू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.